राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 8 एप्रिल 2025, वार मंगळवार. आजपासून सर्वसामान्य नागरिकांच्या घरगुती बजेटवर आणखी एक भार पडणार आहे. केंद्र सरकारनं घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत 50 रुपयांची वाढ जाहीर केली आहे. ती 8 एप्रिल 2025 पासून लागू झाली आहे. यासह रेशनधारकांसाठी देखील काही नवीन बदल करण्यात आले आहेत. यांसह शेतकऱ्यांची नुकसान भरपाई या संदर्भात देखील आपण माहिती पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. केंद्र सरकारनं 7 एप्रिल 2025 रोजी पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्कात प्रति लिटर 2 रुपयांची वाढ जाहीर केली आहे. या वाढीनंतर पेट्रोलवरील उत्पादन शुल्क 13 रुपये प्रति लिटर आणि डिझेलवरील प्रति 10 रुपये लिटर झाला आहे. मात्र सार्वजनिक क्षेत्रातील तेल विपणन कंपन्या ही वाढ स्वतःच सामावून घेणार असल्यामुळं ग्राहकांच्या किरकोळ किमतींवर याचा परिणाम होणार नाही. मात्र घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत 50 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. पहा, या किमती आजपासून म्हणजेच 8 एप्रिल 2025 पासून लागू होतील. या वाढीनंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी सिलेंडरची किंमत 500 रुपयांवरून 550 रुपये होईल, तर इतर ग्राहकांसाठी ती 803 वरून 853 रुपये होईल. तेल मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी सांगितलंय की ही वाढ तेल विपणन कंपन्यांना झालेल्या 43,000 कोटींच्या नुकसान भरपाईची करण्यासाठी करण्यात आली आहे आणि सरकार LPGच्या किमतींचा आढावा नियमितपणे घेत राहील. या वाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर अतिरिक्त आर्थिक भार पडणार आहे. घरगुती बजेटमध्ये आधीच महागाईमुळे ताण असताना LPGच्या किमतीतील ही वाढ गृहिणींसाठी विशेषतः चिंतेची बाब ठरू शकते. तसेच इंधनाच्या किमतीतील वाढीमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीतही वाढ होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनावर होईल. आज दुपारी मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. काय होणार शेतकऱ्यांसाठी निर्णय? आज दुपारी 1 वाजता मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. या बैठकीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून अनेक महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयांवर निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेषतः दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरील संभाव्य कारवाईबाबत सरकार निर्णय घेणार का याची उत्सुकता वाढली आहे. अलीकडेच या रुग्णालयाशी संबंधित काही मुद्दे उफाळून आले असून त्यावर मंत्रिमंडळाच्या पातळीवर चर्चा होणं अपेक्षित आहे. तसेच कोकाटेंनी केलेल्या शेतकऱ्यांबाबतच्या वादग्रस्त विधानामुळे निर्माण झालेल्या संतापाचा मुद्दाही बैठकीत गाजण्याची शक्यता आहे. कोकाट्यांना बैठकीत समज देण्यात येणार का याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याशिवाय राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवीन कर्जमाफी योजना जाहीर होणार का किंवा सध्याच्या योजनेत काही बदल करण्यात येणार का यावरही चर्चा होण्याची शक्यता आहे.
लाडकी बहीण योजनेचा एप्रिल हप्ता अक्षय तृतीयाला मिळणार, लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार? राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना अंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता आता अक्षय तृतीया या शुभ मुहूर्तावर म्हणजेच 30 एप्रिल रोजी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महिलांच्या महिन्याच्या अखेरीस मिळणारा हा हप्ता राज्यभरातील महिलांसाठी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. मात्र यावेळी सर्वांची उत्सुकता लागली आहे ती म्हणजे या हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार? कारण मागील काही महिन्यांमध्ये लाभार्थ्यांच्या पात्रतेची कसून छाननी करण्यात आली होती. फेब्रुवारी आणि जानेवारी महिन्यात काही महिला अपात्र ठरवण्यात आल्या होत्या. विशेषतः ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहनं आहेत किंवा वयोमर्यादा ओलांडलेल्या आहेत अशा महिलांना या योजनेपासून वगळण्यात आलं होतं. त्यामुळं त्यावेळी लाभार्थ्यांची संख्या थोडीशी घटली होती. पण मार्च महिन्यात पात्र महिलांची आकडेवारी पुन्हा वाढलेली दिसून आली होती. याचं कारण म्हणजे त्या महिन्यात छाननीचं प्रमाण तुलनेनं कमी झालं होतं. एप्रिलमध्ये हे चित्र राखणार का हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. कारण सध्या छाननी प्रक्रिया काहीशी ठप्प झाल्याचं वृत्त आहे. सरकारनं आयकर विभागाकडे 2 कोटी 45 लाख महिलांची उत्पन्नविषयक माहिती मागवली होती, परंतु 4 महिने उलटूनही त्या माहितीवर काहीच ठोस प्रतिसाद आलेला नाही. त्यामुळे सरकारकडे उपलब्ध असलेल्या आधीच्या तपशिलावरच आधार घेऊन एप्रिलचा हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. यावरून असं स्पष्ट होतंय की एप्रिलमध्ये लाभार्थ्यांची संख्या जैसे ते राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे सध्या मिळणारी रक्कम महिलांच्या खात्यावर वेळेत जमा होणार असली तरी पुढील काळात पात्रतेच्या आधारे आकडेवारीत मोठे बदल होऊ शकतात. राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट. अपात्र रेशन कार्ड शोध मोहीम सुरू. आता पात्र लाभार्थ्यांना कागदपत्र करावी लागणार सादर. राज्यातील अपात्र शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिका बंद करण्याची मोहीम 4 एप्रिल 2025 रोजी सुरू करण्यात आली आहे. पहा, राज्य शासनानं एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थात GR जारी केलाय, ज्यात स्पष्टपणे सांगितलंय की काही अपात्र शिधापत्रिका धारकांची शिधापत्रिका बंद केली जाईल. या प्रकारे अपात्र शिधापत्रिका धारकांना धान्य मिळणार नाही आणि त्यांची नावं शिधापत्रिका यादीतून काढून टाकली जातील. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या या GR नुसार 7 कोटी 1 लाख 16 हजार लाभार्थ्यांच्या शिधापत्रिका कोटा पूर्ण झाल्यामुळं आता नवीन शिधापत्रिका धारकांसाठी पात्र लाभार्थी समाविष्ट करणं शक्य नाही. त्यानुसार अपात्र शिधापत्रिका धारकांची शिधापत्रिका बंद केली जाईल. यामध्ये दुबार शिधापत्रिका धारक, मयत लाभार्थी, स्थलांतरित व्यक्ती आणि इतर अपात्र लाभार्थी समाविष्ट असतील. शिधापत्रिकेची तपासणी करताना कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नावर आधारित शिधापत्रिकेचा दर्जा ठरवला जाईल. उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असलेल्या कर्मचाऱ्यांच्या रेशन कार्ड्सना अपात्र ठरवलं जाईल. शिधापत्रिका धारकांना फॉर्म भरून संबंधित रेशन दुकानधारकांकडे सादर करणं आवश्यक आहे. फॉर्मसोबत संबंधित व्यक्तीला रेशन दुकानाच्या परिसरात राहत असल्याचा पुरावा, उदाहरणार्थ भाडेकरार, वीज बिल, आधार कार्ड इत्यादी कागदपत्र जोडावं लागेल. शिधापत्रिकेची तपासणी करताना फॉर्ममध्ये कुटुंबातील प्रत्येक सदस्याची माहिती, व्यवसाय, वय, उत्पन्न आणि शिधापत्रिकेची वर्गवारी जसे की पिवळे, केशरी, शुभ्र अशी माहिती दिली पाहिजे. शिधापत्रिका तपासणी करताना दुबार कार्ड अस्तित्वात नसलेल्या व्यक्तींची नावं आणि मयत व्यक्तींची नावं हटवून त्यांचे धान्य पुरवठा बंद करण्यात येईल. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांची तपासणी विशेषतः त्यांचं उत्पन्न आणि शिधापत्रिकेच्या पात्रतेवर आधारित केलं जाईल. उत्पन्न 1 लाखांपेक्षा जास्त असलेल्या कर्मचाऱ्यांची शिधापत्रिका तात्काळ रद्द केली जाईल. शासनाच्या आदेशानुसार ही तपासणी प्रक्रिया 30 एप्रिल 2025 पर्यंत पूर्ण केली जाईल. लाभार्थ्यांच्या शिधापत्रिका तपासणीची प्रक्रिया सुरू असून यामध्ये त्यांना लवकरात लवकर फॉर्म भरून रेशन दुकानदारकडे देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सर्व शिधापत्रिकाधारकांनी याबाबतचे निर्देश वाचून त्यांचा फॉर्म वेळेवर भरावा आणि रेशन दुकानधारकांकडून पोच पावती घ्यावी. शासनाच्या नवीन GRच्या यादीत दिलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यांची माहिती सर्व नागरिकांना समजून घ्यावी आणि ज्यामुळे आवश्यक ते कागदपत्र, फॉर्म तसेच द्यावा, त्यामुळे शिधापत्रिकेचा पुरवठा सुरू राहील. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शासनानं एक मोठी मोहीम सुरू केली आहे, ज्यामध्ये प्रत्येक रेशन कार्ड धारकाला त्याचं अस्तित्व सिद्ध करणारा पुरावा द्यावा लागेल. या मोहिमेचा उद्देश आहे ज्यांना योग्य रेशन कार्ड नाही, म्हणजे अपात्र लाभार्थी, दुबार रेशन कार्ड धारक, परदेशी घुसखोर किंवा मयत व्यक्ती यांच्या रेशन कार्ड्सला रद्द करणं. या मोहिमेद्वारे शासनानं असाच निर्णय घेतलाय की सर्व रेशन कार्ड धारकांना यासाठी एक तपासणी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यामध्ये त्यांना त्यांच्या राहण्याच्या ठिकाणाचा किंवा इतर संबंधित कागदपत्रांचा पुरावा देणं आवश्यक आहे. खरीप हंगाम 2024 कोणत्या जिल्ह्यांसाठी किती पीक विमा मंजूर? खरीप हंगाम 2024 मध्ये राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची माहिती कृषी विभागाकडून समोर आली आहे. विभागाच्या माहितीनुसार या हंगामात राज्यभरातील शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या नुकसानच्या ट्रिगर्सच्या आधारे एकूण 2308 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये मराठवाडा विभागातील 7 जिल्ह्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आपल्या भागातून याच भरपाईविषयी जिल्हानिहाय सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. याआधी आपण विदर्भातील 11 जिल्ह्यांचे अपडेट जाणून घेतले होते. आज आपण मराठवाड्यात कोणत्या जिल्ह्याला कोणत्या ट्रिगर अंतर्गत किती भरपाई मंजूर झाली आहे हे पाहणार आहोत. सर्वप्रथम ट्रिगर म्हणजे पिकांच्या नुकसानीची कारणं, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक काढणी प्रयोग हे 4 ट्रिगर महत्त्वाचे मानले जातात. काही जिल्ह्यांना एकच, काहींना 2 तर काही जिल्ह्यांना 3 ट्रिगर्सवर आधारित भरपाई मिळणार आहे. सर्वाधिक परभणी जिल्ह्याला 426 कोटी 55 लाख रुपये मंजूर झाले. यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 296 कोटी 88 लाख, स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 101 कोटी 89 लाख आणि काढणी पश्चात नुकसान अंतर्गत 27 कोटी 77 लाख रुपयांचा समावेश आहे. नांदेड जिल्ह्याला 357 कोटी 21 लाख रुपये मंजूर झाले असून यामध्ये स्थानिक आपत्तीमुळे 102 कोटी 62 लाख व प्रतिकूल परिस्थितीमुळे 245 कोटी 59 लाखांचा समावेश आहे. जालना जिल्ह्याला 263 कोटी 40 लाख रुपये मंजूर झाले असून त्यामध्ये स्थानिक आपत्तीमुळे 196 कोटी 95 लाख आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी 66 कोटी 44 लाखांचा समावेश आहे. धाराशिव, बीड आणि जिल्ह्याला फक्त स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या आधारे भरपाई मंजूर झाली असून अनुक्रमे 231 कोटी 5 लाख व 212 कोटी 76 लाख रुपये दिले जाणार आहेत. हिंगोली जिल्ह्यात 181 कोटी 5 लाख मिळणार असून त्यात प्रतिकूल परिस्थितीमुळे 154 कोटी 36 लाख आणि स्थानिक आपत्तीमुळे 26 कोटी 38 लाखांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला 88 कोटी 21 लाख रुपये मंजूर झाल्यात. यामध्ये 83 कोटी 38 लाख रुपये स्थानिक आपत्तीसाठी आणि 4 कोटी 83 लाख पीक कापणीसाठी मंजूर झाले आहेत. दरम्यान लातूर जिल्ह्यातील भरपाई अजून निश्चित झालेली नाही. ही सर्व माहिती कृषी विभागानं मार्च महिन्यात तयार केलेल्या अहवालावर आधारित असून पुढे यामध्ये काही किरकोळ बदल होण्याची शक्यता आहे. मात्र बहुतांश जिल्ह्यांची भरपाई अंतिम करण्यात आली असून काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित भरपाई देखील लवकरच खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ही भरपाई मोठा आधार ठरणार असून खरीप हंगामातील नुकसानीमुळे झालेलं आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी मदत होणार आहे. दरम्यान पीक विम्याची पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.